हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता देवपूजा करायला लागलेली आहे. 8 ते 10 दिवसांनी मी आज व्हिडिओ करत्या, ब्लॉग करत्या, कारण सासूबाई आलेल्या होत्या गावावरून, म्हणून काय केलं नव्हता. म्हटलं म्हाताऱ्या माणसाला आवडतं किंवा नाही आवडत, तर म्हटलं चला आता आजपासून तरी करू. खूप ताईंच्या कमेंट आल्या की ताई व्हिडिओला का स्टॉप दिला, तर म्हटलं चला आजपासून तर सुरुवात करू. पंढरपूरचा विठ्ठल आहे आपल्या पाठीशी आणि आता सुरुवात करू आजपासून. तर विठ्ठलाला एवढीच मागणी करते. आज एकादश आहे, आषाढी एकादश, तर खूप वारकरी आहेत पंढरपूरला गेलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. तर आता आपण इथूनच ना अभिषेक वगैरे करणार आहे विठ्ठलाचा. आणि म्हटलं चला देवपूजा करायची आहे. सकाळ सकाळी देवपूजा झाली की छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. म्हणून म्हटलं सर्वात पहिल्यांदा देवपूजा करून घ्यावी. तर गॅसवरती पण चहा वगैरे ठेवलेला आहे, दूध वगैरे तापतंय आणि इकडे आहे ती खिचडी बनवायची आहे, त्यासाठी ना बटाटा लावलेला आहे शिजायला. तर म्हटलं चला अगोदर देवपूजा करून घेते. तर चला मी सर्वात पहिल्यांदा देवपूजा करून घेते. गॅस आहे तो बंद करते, चहा ठेवलेला आहे गॅसवरती. तर देवपूजा झाल्याच्या नंतर मी चहा घेते, आता काही घेत नाही. तर चला तर गॅस बंद करून देवपूजा करून घेते मी.
आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त खूप सारे वारकरी आहेत ते पंढरपूरला जातात, पण आपण इथूनच दर्शन आहे ते घ्यायचं आहे, अभिषेक करायचा आहे विठ्ठल रुक्माईचा. पण मी सर्वात पहिल्यांदा म्हटलं देवपूजा करून घेते आणि त्यानंतर विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करून घेते. तर छान असे देव आहेत ना पितांबरीनं घासून घेतले, धुवून घेतले. त्यानंतर सगळे मंदिरातले फोटो आहेत ते सुद्धा खाली काढलेले आहेत, कारण मंदिरामधला मला कपडा चेंज करायचा होता. 10 ते 12 दिवस झाले मी कपडा चेंज केला नव्हता, म्हणून म्हटलं चला आज आहे तो मंदिरातला कपडा दुसरा टाकू, कारण आषाढी एकादशी आहे, तर आषाढी एकादशीसुद्धा खूप मोठी मानली जाते. त्यासाठी म्हटलं सगळे देव आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे. तर बघू शकता छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. आता मला विठ्ठल रुक्माईची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे.
आता देवपूजा पण करून घेतलेली आहे. तर विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करायचा आहे म्हणून ना मूर्ती आहे ती खाली काढलेली आहे. तर इथं बघू शकता सगळं साहित्य पण घेतलेलं आहे अभिषेकसाठी जे लागतं ना ते सर्व काय घेतलेलं आहे. फुलं, तूप, दूध, दही, मध, साखर. त्यानंतर मूर्ती पण इकडे घेतलेली आहे विठ्ठल रुक्माईची. तर चला आता अभिषेक करते मी. इथं आहे ते गरम पाणी घेतले, कारण मूर्तीला ना गरम पाण्याने अभिषेक करायचा असतो.
आणि टीव्हीला बघा सकाळपासून विठ्ठलाची गाणी लावलेली आहेत. तर चला मी अगोदर अभिषेक करून घेते विठ्ठल रुक्माईचा आणि नंतर
विठ्ठलाचा अभिषेक करण्यासाठी पितळचं एक ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये आता विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ना ती ठेवते आणि देवाला नमस्कार करते. सर्वात पहिल्यांदा देवाला नमस्कार करून अभिषेक सुरुवात करायची. तर गरम पाणी घेतलेलं आहे मी अभिषेक करण्यासाठी. त्यामध्ये थोडंसं पाणी थंड ओतलं, कारण गरम पाणी जास्त होतं त्यामुळे. तर चला म्हटलं आता देवाचा अभिषेक छान असा करून घेऊ. सर्वात पहिल्यांदा मी आता दह्यानं अभिषेक करून घेते. तर देवाचं नामस्मरण करत आपण कधीही अभिषेक करायचा. तर दह्याचं झाल्यानंतर लगेच आपण तुपाचा अभिषेक करायचा. तुपाचा झाला की लगेच आपण मधाचा अभिषेक करावा, त्यानंतर दुधाचा अभिषेक करावा, त्यानंतर साखरेचा अभिषेक करावा. लास्टला साखरेचा अभिषेक करायचा, म्हणजे कसं गोड पदार्थ लास्टला अभिषेक म्हणून करावा. तर चला आता अभिषेक वगैरे झालेला आहे. आता पाण्याने स्वच्छ अशी मूर्ती आहे ती धुवून घ्यायची. तर गरम पाणीच मी वापरलेलं आहे, कारण तूप वगैरे आपण टाकतो, दही वगैरे टाकलेलं असतं, त्यामुळे मूर्ती आहे ती थोडीशी चिकट होते. गरम पाणी टाकल्याने एकदम स्वच्छ अशी मूर्ती निघते. मस्त छान अशी चोळून घ्यायची मूर्ती, आंघोळ घालून घ्यायची देवाला. तर चला मी आता आंघोळ घालून घेते देवाला.
मस्त छान वाटलं अभिषेक करून देवाचा. आज आषाढी एकादशीला खूप वारकरी आहे ते पंढरपूरला जातात, पण आपण इथूनच ना अभिषेक केला देवाचा आणि आशीर्वाद घेतला, तर मस्त वाटलं, छान वाटलं. आता अभिषेक केलेला आहे ना देवाचा, तर देवाला आता वरती ठेवते, खाली तर ठेवायची जागा नाही, त्यामुळे ना इथं वरती पाट आहे तिथं ठेवते. तर बघू शकता किती कोंडस असं मूर्ती दिसते, छान अशी सुंदर. तर चला आता देवपूजा वगैरे झाली, अभिषेक वगैरे विठ्ठल रुक्माईचा केलेला आहे आपण. आता मला खिचडी तयार करायची आहे, कारण 11 साडेअकरा वाजलेले आहेत. मिस्टर चाललेले आहेत कामावरती, त्यांना पण जायचं आहे. तर मी आता खिचडी करून घेते. बटाटा वगैरे लावलेला आहे कुकरला, तर इथं लावलेला आहे बघा बटाटा. आणि आता शाबू वगैरे भिजत घातलेला आहे, त्याची खिचडी करते. तर आता मी खिचडी करून घेतो बघा. बटाटा 2-3 आहेत ना, मस्त छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. बटाटा घालणार आहे खिचडीमध्ये. शाबूमध्ये बटाटा घातल्यानंतर ना खिचडी खूप छान होते आणि सुटी सुटी होते, त्यामुळे बटाटा घालायचा खिचडीमध्ये.
तर हे बघा पातेल्यामध्ये तेल टाकले आणि पातेलं आहे ते मोठंच ठेवलंय, कारण जास्त मला खिचडी करायची आहे, सगळ्यांचा उपवास आहे, एकादश आहे. तर चला हा आता या तेलामध्ये बटाटा चांगला लाल होईपर्यंत शालू फ्राय होतो ना, आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे बटाटा कसा आतल्या आत शिजला जातो आणि खिचडी छान लागते, त्यामुळे बटाटा सगळा वाफलून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता बटाटा बघा कलर बटाट्याचा चेंज झालेला आहे आणि बटाटा पूर्ण ना तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. छान आता बटाटा शिजलाय. यामध्ये आता शाबू टाकते. तर हा बघा शाबू अर्धा किलोला जास्त आहे, पण सगळा काही टाकणार नाही, थोडासा ठेवणार आहे. मस्त छान असा ना भिजलेला आहे, रात्री घातलं तर भिजत, त्यामुळे आता हलवून घेते. आता मी बुक्की टाकणार आहे. ही बघा उपवासाची बुक्की आहे ना तयार केलेली, ती टाकणार आहे. मिरची काय टाकणार नाही, बुक्कीनं छान खिचडी लागते, त्यामुळे मी बुक्की टाकते. आणि आमच्या घरामध्ये सर्वांना ना बुक्कीची खिचडी खूप आवडते, त्यामुळे मी बुक्की टाकल्या. तर हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजायचे खरपूस आणि मग बारीक करायचे, म्हणजे खिचडीला चवदार लागते. हलवून घेते म्हणजे खिचडीला लागलं जाईल. आता मीठ सुद्धा टाकणार आहे मी. थोडं टाकलेलं होतं बटाट्यामध्ये, पण आता खिचडीला मीठ टाकावं लागणार कारण कमी पडणार आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं. आता हलवून घेऊ आणि याच्यावरती झाकण ठेवू. 7 ते 8 मिनटं खिचडी आपली चांगली वाफलून द्यायची. तर बघा खिचडी आपली तयार झालेली आहे. खिचडी ना वाफलाय ठेवल्यापासून 5 ते 7 मिनिटापर्यंत 2 ते 3 वेळा हलवून घेतली आणि छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता इथं तुम्ही, मस्त अशी छान तयार झालेली आहे. तर बघू शकता किती सुट्टी सुट्टी झालेली आहे. तर ही बघा मस्त अशी झालेली आहे. गॅस आहे तो आता बंद करते. तर देवाला वगैरे नैवेद्य दाखवलाय. आता ना सासूबाईंना आणि वडिलांना खिचडी देते. वडील पण आलेले आहेत, कारण सोनाली गेल्या गावाला, त्यामुळे वडील आलेले आहेत. आणि सासूबाई पण 15 दिवस झाला आलेले आहेत. तुम्हाला आम्ही बोलले नाही कारण व्हिडिओज मी काढलेला नव्हता, त्यामुळे काय तुम्हाला मी सांगितलंच नाहीये. तर चला आता बाहेर देऊ आपण. ते विघ्नेशला काढलेले, तर चला विघ्नेशला पण देऊ. विघ्नेश इकडे या, इथं बस. हे वडिलांना पण आणि सासूबाईंना इथं दिलेले. तर सासूबाई चूळ भरतायत म्हणून आतमध्ये गेलेले. विघ्नेश कशी झाली खिचडी सांग मला. चांगली झाली का?
चांगले चांगले एकदम.
बघा सासूबाई आमच्या, तुम्हाला दाखवलं नव्हतं सासूबाई आमच्या, तर आलेले आहेत 15 दिवस झालं गावावरनं. तर त्यांचे गुडघे वगैरे दुखत होते आणि ताप आणि सर्दी होती. तर आता तब्येत व्यवस्थित आहे, त्यांना खाली बसता येत नाही, त्यामुळे बेडवरतीच बसवले. तर आत्ताच ना डीमार्टवरून आलेले आहेत सामान घेऊन. तर सामान वगैरे इकडे ठेवलेलं आहे. आता सामान आहे ते भरून ठेवते. संध्याकाळची पण वेळ झालेली आहे, संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर तुम्हाला दाखवते मी सामान घेऊन आलेले आहे. तर हे बघा खाली काढलेलं आहे सगळं सामान. तर इथं बघू शकता आता हे सामान आहे ते टाकीत भरणार आहे, कारण काय काय सामान आहे ना ते संपलेलं नाही, अजून आहे. त्यामुळे काय काय सामान आहे ते अजून आहे शिल्लक, त्यामुळे सामान काय सगळं ठेवणार नाही, जे संपलेलं आहे तेच ठेवणार आहे, नाही तर मग टाकीत भरून ठेवणार आहे. तर चला सामान भरून ठेवते अगोदर. रविवार होता त्यामुळे खूप गर्दी होती डीमार्टमध्ये, तर खूप वेळ गेला माझा डीमार्टमध्ये. शनिवार रविवार खूप गर्दी असते. तर चला सामान भरून ठेवू आधी. तर हे बघा सामान घेऊन आलेले आहे ना, ते खाली काढलेले पण आहे गोणीमधून. आता भरून ठेवते, लागलीच नाही तर पसारा येतो घरातून सगळ्या होतो. तर चला आता या टाकीमध्ये भरून ठेवते मी. तर बघा कडधान्य वगैरे ना आणलेलं आहे. पावसाचं कडधान्य चांगलं लागते भाजी, आणि ओली भाजी आणायचं म्हटलं ना लगेच खराब होऊन जाते पावसाची, म्हणून जास्तीत जास्त मी कडधान्यच वापरते पावसाचं. उन्हाळ्याचं थोडं कमी वापरते आणि शरीरासाठी सुद्धा चांगले असतात कडधान्य, म्हणून कडधान्य खावे. हे नको बा, थांब, त्या हे ठेवायचं, डब्यात ठेवायचं आपण. हां, दुर्वा पण बहिणीची मुलगी पण आलेली आहे. तर ही बघा दुर्वा, तुम्हाला दाखवलं नाही, सासूबाईंना बघायला आलेले आहेत. तर 10-15 मिनटं झाले आलेले आहेत. तर म्हटलं असं सामान पटपट भरून ठेवावं, कारण पाहुणे घरात आले की आम्ही बसतो कामं करीत. बघा बहीण आहे माझी, तर ही आल्या 10-15 मिनटं झाली.
हाय.
तर हा बघा ही पण तिची मुलगी हाय करत्या, हॅलो करत्या. दुर्वा कशी आहेस तू बाळा? हा
मस्त आहे.
मस्त आहे. शाळा नाही आज तुझी, रविवार ना?
हॅलो, कुठे आहे तुम्ही?
तर आलेले आहेत 10-15 मिनटं झालं. तर चला चहा वगैरे त्यांना द्यायचा आहे.
बरं ठीक आहे, मी मनीषाच्या अक्काच्या इकडे आले, त्यांना भेटू येशील का?
तर अगोदर सामान भरून ठेवते आहे, तो पसारा काढलेला आहे तो. तर आता पाहुण्यांना चहा वगैरे केला, चहा वगैरे दिला, सामान पण सगळं ठेवलं. म्हणलं डीमार्टवरून आलेले आहे तर लागलीच ना सामान पण ठेवावं. आता पाहुणे वगैरे गेलेले आहेत, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 7:15 वाजलेले आहेत. देवाला आरती वगैरे लावून घेते. बरेच तांदूळ सकाळी आणलेले आहेत ना,
डीमार्टवरून. तर म्हटलं चला भात करू, कारण सकाळी खिचडी केलेली होती.
संध्याकाळची आषाढी एकादशी आम्ही सोडत नाही, तर मुलं फक्त सोडतात. तर मुलांना स्वयंपाक केलेले आहेत, भाकरी घालायच्या आहेत. त्या दोघं मी सांबर करून घेणार आहे आणि वरीचा भात करून घेणार आहे. तर छान असे शेंगदाणे ना खरपूस भाजून घेतलेले होते, कारण सांबर करता वेळी शेंगदाणे चांगले भाजले नाही तर सांबर चविष्ट लागत नाही. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यावे लागतात आणि मग सांबर करायचं. छान लागतं सांबर वरीच्या भाताबरोबर, म्हणून मी करत्या. तर एक बटाटा चिरून घेतलेला होता, तो तेलामध्ये छान असा परतवून घेतला. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण बटाटा छान असा परतला जातो. आता मी उपवासाची बुक्की आहे ना ते 1.5 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट आहे ते बारीक केलेलं आहे ना ते 5 ते 7 चमचे टाकणार आहे, कारण शेंगदाण्याचं कूट जास्त लागतं शेंगदाण्याच्या सांबरला. तर छान असं शेंगदाणा भाजून घेतले तेलामध्ये कूट आहे ते. आणि आता आपण पाणी ओतायचं आहे. तर मी आता पाणी ओतते, गरमच पाणी घेतलेलं आहे. सांबर करता वेळी गरम पाणी ओतायचं म्हणजे सांबराला आपल्या छान चव लागते. तर पाणी ओतलेलं आहे, तर चला शिजून देते. तर फास्ट गॅस ठेवते म्हणजे उकळी येईल. आता शेंगदाण्याच्या सांबरला उकळी आलेली आहे खळखळ अशी. तर मधल्या शेगडीवरती ठेवते आणि इकडच्या शेगडीवरती मी वरीचा भात करून घेणार आहे. तर वरीच्या भातासाठी एक बटाटा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं की लगेच बटाटा टाकला. बटाटा आपल्याला चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. तर मी थोडंसं ना मीठ टाकलेलं आहे. आता बटाटा चांगला हलवून घेऊ आणि वाफलून घेऊ. त्या अगोदर थोडीशी मिरची टाकली, हिरवी मिरची टाकायची आहे वरीच्या भातामध्ये. वरीच्या भातामध्ये हिरवी मिरची टाकल्याने खूप छान भात लागतो. तर त्यानंतर आता शेंगदाण्याचं कूट आपण जे सांबरसाठी केलेलं होतं ना ते सुद्धा टाकलं, ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतवून घेतलं. आता मी यामध्ये पाणी ओतणार आहे. तर यामध्ये 2.5 ग्लास पाणी ओतायचं आहे, कारण वरीचा तांदूळ आहे ना तो पाव किलो घेतलेला आहे. तर वरीचा तांदूळ छान असा मी भाजून घेतलेला होता तव्यावरती आणि त्यानंतर स्वच्छ असा धुवून घेतला, कारण आळ्या वगैरे असतात त्यामुळे. तर पाण्याला खळखळ अशी उकळी आली की वरीचा तांदूळ धुवून घेतलेला आहे तो सोडूया पाण्यामध्ये. तर बघू शकता आता सगळं तांदूळ आहेत ना वरीचे ते मी या पाण्यामध्ये सोडते आणि छान असा भात आपला तयार होण्यासाठी आपण गॅस आहे तो कमीच ठेवायचा, नाही तर फास्ट ठेवला की सगळा भात आहे तो बाहेर जातो. तर याच्यावरती प्लेट ठेवू आणि त्यानंतर मग बघू आपण भात आपला कसा झालेला आहे तो.
आता स्वयंपाक सगळा आवरलेला आहे, म्हणजे भाकरी सुद्धा घातलेल्या आहेत, कारण ओंकारला एकादश सोडणार आहे. तर म्हटलं मुलांनी सोडली तरी चालत्या, म्हणून त्यांना भाकरी घातल्या. आणि इथं बघा वरीचा भात केलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. मस्त छान असा वरीचा भात झालेला आहे. तर हा बघू शकता. आणि इकडं ना सांबर बनवलेलं आहे, ते सांबरसुद्धा खूप छान झालेलं आहे. तर हे बघा, जास्त तिखट नाही, जास्त आळणी नाही, मीडियम असं सांबर केलं आहे. आणि वरीचा भातसुद्धा छान असा केलेला आहे. आणि ह्या तांदळाच्या 2 भाकरी घातलेल्या आहेत मुलांना.
मुलं आहेत ते अभ्यास करतायत वरती आणि सासूबाईंना TV लावून दिलेली आहे विठ्ठलाची गाणी. तर म्हटलं आता चला जेव्हा येईपर्यंत उशीर होणार आहे, मुलांचा अभ्यास पण झालेला नाही, मिस्टरसुद्धा आलेले नाही. तर चला व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि रामकृष्ण हरी. तर चला सर्वांना गुड नाईट.